अखिल भारतीय समता परिषदेचे माजी तालुकाध्यक्ष संजय कोंडाजी काकड, वय छप्पन्न वर्ष, यांचे नुकतेच मुंबई येथे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने मितभाषी व मनमिळावू स्वभावाच्या काकड यांच्या निधनाने सर्वत्र शोककळा पसरली आहे. मंगळवारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. नुकतेच काकड यांच्या परिवाराचे सांत्वन करण्यासाठी राष्ट्रवादी व समता परिषदेचे नेते छगनराव भुजबळ यांनी भेट दिली. सत्यशोधक समाज स्थापनेला दीडशे वर्ष पूर्ण झाले म्हणून मुंबई येथे मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या कार्यक्रमास कार्यकर्त्यांसह अखिल भारतीय समता परिषदेचे माजी तालुकाध्यक्ष संजय काकड यांनी हजेरी लावली. कार्यक्रम आटपून घरी परतत असताना छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे त्यांना हृदयविकाराचा झटका आला. तातडीने त्यांना उपचारासाठी सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. मितभाषी व मनमिळावू स्वभावाच्या संजय काकड यांच्या निधनाची बातमी तालुक्यात पोहोचताच सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली. त्यांचा मंगळवारी रोजी राजकीय, सामाजिक, सहकार, शैक्षणिक क्षेत्रातील पदाधिकारी, नातेवाईक, आप्तेष्ट यांच्या उपस्थितीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या निधनाची बातमी समता परिषद व राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांना समजताच त्यांनीही त्यांच्या निवासस्थानी भेट देत काकड यांच्या कुटुंबांचे सांत्वन केले. यावेळी त्यांच्यासमवेत राष्ट्रवादी व समता परिषदेचे नेते, सिन्नर तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. स्वर्गीय संजय काकड यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, पुतणे असा परिवार आहे. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.